सततच्या पावसामुळे Washim जिल्ह्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि सोयाबीनचं पीक हातचं गेल्यात जमा आहे. अजूनही पाऊस सुरूच असल्यानं पुढच्या रब्बी हंगामाची तयारी कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. त्यामुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
परिस्थिती सर, पुरानं पाण्यामुळं पूर्ण गेलेले आहे. 75 ते 80% नुकसान आहे आणि 3 महिन्याचं पीक आहे आपलं. 3 महिन्याच्या पिकामध्ये जवळपास म्हणजे 4 वेळा पूर येऊन गेलेला आहे आणि सततचा आहे पाऊस, त्याच्यामुळं काहीच राहिलं नाही. सोयाबीन, तूर, हळद काहीच राहिलं नाही, बिलकुल पूर्ण गेलेलं आहे.
काय मागणी आहे तुमची?
सरकारकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करतो, पण दुसरं काय.
प्रत्येक कास्तकाराचे 75 ते 80% नुकसान आहे आणि शेतात भरपूर असं पाणी नदीचं आलेलं आहे सर. सतत 3 महिने झाले बरसात जास्त असल्यामुळं ते 4 पूर गेलेले सर शेतात, त्याच्यामुळं 70 ते 75% 80% असं नुकसान झालेलं आहे शेतीचं. आणि शासनाचा कोणत्याही प्रकारचा अजून पंचनामा नाही, कोणतंही नुकसान मदत काही अजून झालेलं नाही. त्याच्यामुळं आमची शासनाकडे एकच मागणी आहे की ओला दुष्काळ शासनाने जाहीर करावा आणि होईल तेवढी शेतकऱ्याला मदत करावी, अशी आमची शासनाकडे मागणी आहे.